नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. मी रश्मी शिरस्कर.
लोणावळा नगरपरिषदेच्या ढिसाळ आणि गहाळ कारभारावर लोणावळेकरांनी केला संताप व्यक्त. भांगरवाडी येथील निशिगंधा सोसायटीप्रमाणेच लोणावळ्यात बहुतेक सोसायट्यांमध्ये रविवारी झालेल्या अचानक पावसामुळे अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचले. भांगरवाडी येथील निशिगंधा सोसायटी, तुंगारली येथील बद्री विशाल सोसायटी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. गवळीवाडा परिसरातील काही घरांमध्ये पावसाचे पाणी घुसले. जुना खंडाळा, अपोलो गॅरेज येथे देखील काही घरात पाणी घुसल्याने रहिवाशांना त्रास सहन करावा लागला. अचानक मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने ही समस्या उद्भवली असली तरी लोणावळा नगर परिषद प्रशासनाने अनेक ठिकाणी मान्सूनपूर्व तयारी न केल्याने तसेच नालेसफाई योग्य प्रकारे केली नसल्याने आणि जे नैसर्गिक नाले अडवले गेले आहेत अशा ठिकाणी कार्यवाही न केल्याने नैसर्गिक पाण्याचे स्रोत मोकळे झाले नाहीत. ते स्रोत मोकळे करावेत अशी मागणी भाजपाचे गटनेते व माजी नगरसेवक देविदास कडू, माजी नगरसेवक दत्तात्रय येवले, संजय गोळपकर, भगवान आंबेकर आदींनी केली आहे. पाहूया लोणावळ्यात पालिकेच्या गलथान कारभारामुळे लोणावळेकरांच्या घरात पाणी घुसले आहे याची काही दृश्य.
काय पुढे ते ब्रिजच्या कामात त्यांनी काय सगळं सगळं तो हे झालं.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.